पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुप्रीम टायर व्हील्सचे भव्य शुभारंभ खास पाडव्याच्या शुभमुहूर्तावर शॉप नंबर एक अनघा अपार्टमेंट निअर रुमठा बिझनेस पॉईंट कामटवाडा रोड सिडको नाशिक ऋषिकेश कैलास भडंगे आणि रोनक अरुण कांबळे यांच्या वतीने सुप्रीम टायर व्हील्स या चारचाकी वाहनांच्या टायरचे सर्व्हिसिंगचे वर्कशॉप सुरू झाले असून या ठिकाणी खास स्पेशल ऑफर पाडव्यानिमित्त व्हील अलाइनमेंट बॅलेन्सिंगवर मिळवा वीस एप्रिलपर्यंत कार वॉशिंग फ्री तसेच या ठिकाणी व्हील बॅलेन्सिंग अलाइनमेंट ट्यूबलेस पंचर नायट्रोजन हवा ऑल टाईप टायर्स उपलब्ध असून आपल्या गाडीच्या व्हील्सची योग्य काळजी घेण्यासाठी आवश्यक भेट द्या सुप्रीम टायर अँड व्हील्सला असे आवाहन संचालक ऋषिकेश भडंगे आणि रौनक अरुण कांबळे यांनी केले यावेळी शुभेच्छा देण्यासाठी अक्षय संपत थेटे हा शब्द ताई संदीप गायकर संदीप भाऊ गायकर अरुण धोंडू पाटील आणि मित्र परिवार सुप्रीम टायर्स आणि विल्सला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते तर पहिले मी इथे जमल्या सगळ्या नातेकांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच मराठी नव वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खरं तर आज आमच्या सगळ्यांच्यासाठी खूप सोबी गोष्ट आहे कारण आपण सगळे बघत आहोत की आजकाल युवा जे आहेत ते आपापल्या प्रयत्नावर काहीतरी करू पाहत आहेत आणि आज या गुढीपाडव्याची निहित्ता नाही आमचा ऋषिकेत असेल आणि ऋणच असेल यांनी त्यांच्या नवीन प्रवास प्रवासात सुरुवात केली आहे सुप्रीम टायमच्या या उद्घाटना प्रसंगी आम्ही आज इथे सध्या उपस्थित आहोत आणि सांगताना निश्चित आनंद होत आहे की स्वतःच्या हिंतीवर आज या तरुण माझं काहीतरी करू फार आणि एक युवती सेनेच्या युवासेनेसाठी काम करते त्यामुळे निश्चितच या गोष्टीचा आज अभिमान आहेच आमच्या सगळ्यांच्या वतीने मी इथे जमलेल्या सगळ्या नागरिकांच्या वतीने माझ्या पक्षाच्या वतीने खरंतर इथे पक्षाचा उल्लेख करायला नको कारण यामध्ये छोटी भावंड आहे पण तरी आम्ही आमचा पक्ष हा तिथे म्हणणारच कारण आम्ही नेहमी आहोत त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने इथे सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देते आणि निश्चित हे सुप्रीम टायर आज हे पहिलं उद्घाटन आहे आणि निश्चितच यापुढे आपल्याला अगदी हजारो उद्घाटन हजारो ब्रांच तुम्हाला बघायला तिथं बघायचे आहेत त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय जय महाराष्ट्र मी ऋषिकेश कैलास भडिंगे आज आम्ही गुढीवी पाडव्याच्या निमित्ताने आज आमच्या शॉपची सुप्रीम टायर्स अँड व्हील्स याची आज उद्घाटन सोहळा होता त्यानिमित्ताने आम्ही इथं आज ब चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवला आणि त्याचप्रकारे आम्ही इथे एक उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने इथं आम्ही विधालमेंट बॅलेन्सिंग केल्यावर वॉशिंग फ्री या हिशोबाने आम्ही इथं एक ऑफर ठेवली होती आणि त्याचा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आणि सगळ्या तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आमच्या प्रत्येक इथं आमच्या प्रत्येक इथं गाडीचं प्रत्येक गोष्टीचं चांगल्या प्रकारे सर्विस दिली जाईल टायर असो मेकॅनिकल काही पण काम असो वॉशिंग असो ह्यात आम्ही सगळ्यांना आम्ही त्याच्यात सर्विस देऊ आमच्या इथं ब्रिस्टॉन योकोहामा ह्या प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे चांगले चांगले टायर नवीन टायर हे आमच्याकडे ठेवले जातात आणि तुम्हाला काही असले तर आमच्या यांच्यावर कॉल करा आम्ही शंभर टक्के त्याच्यावर चांगली सर्व्हिस देऊ आणि आमचा पत्ता आहे कामटवाडा रोड सुप्रीम टायर्स रुंगटा बिझनेस रुंगटा बिझनेस पॉइंट च्या शेजारी मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न सव्वीस झिरो तीन अठ्ठावीस सत्याहत्तर एकोणसत्तर सत्याहत्तर अठ्ठावीस एकोणवीस हे आमचे नंबर आहे याच्यावर तुम्ही कॉल केल्यानंतर तुमच्या प्रत्येक गोष्टींचं निरासन केलं जाईल धन्यवाद ले आएंगे, ले आएंगे। प्रेझेंटेशन नाटिकल्सले आयंगे सोनी गिफ्ट शालीिमार नािक सोनी